हे तुमचा दोघही नवरा बायकोचा शानपणा मला सांगूच नका. हं, तुमचं काय आहे आणि काय नाही तर मुकड्यान तुम्ही ना दोघं नवरा बायकांना मला वावर इकेल आहे ना, लवकर चला तहसीलवर आणि मा नावावर करून द्या झटकनी. हा, माझे पैसे काही फुकाचे नाही, झाडाला लागेल नाही आहे. हा, तुम्हाला पैशाचं काम होतं तर बापा लळन पळन हे वावर घ्या माय. आणि आता माग्याला आलो, वावर नावावर करून द्या म्हटलं तर नाही नाही बोडबा असं आणि तसं.
बापा बुडे बा, तुम्ही असे काऊन करून राहिले बापा? आम्ही पैसे देतो ना बापा, पैसे देतो ना. आता वावर नाही ना आमचं, तर तेवढंच वावर आहे ना. आता मग पोराले का भूमिहीन करू का बापा? तेवढंच आहे ना, एकुलता एक पोरगा आहे बापा, तेवढं राहू द्या ना. पैसे देतो ना आम्ही, देतो ना.
शानपणा तुम्ही मला सांगूच नका. पैसे देतो आणि ठमूक देतो. पहिले काय झक मारायला सौदा गेला रे? तुमचा पोरगा बिमार होता, तुम्हाला पैसे पाहिजे होते. हा, आडवे देडवे पडा माझो तुम्ही. नाही नाही पुढे बा वावर घ्या आमचं, आम्ही देतो बापा 3 लाख रुपया सौदा आणि ढमूक आणि टमूक. आणि आता बदलले का रे? हा, काय जबान आहे की काय आहे का तुमची? हो बुडे बा, तेवढंच वावर आहे हो माझं राजा. लागलंच तुम्ही तुमचे पैसे बापा रुपया रुपया देतो ना मी तुमचा वापस. हां, लागलंच तर 10 रुपये शेकड्यानं देतो बाबा पैसे तुम्हाला, पण कसं वावर राहू द्या राजा तेवढं मा पोराले. हो, काही मला शानपणा शिकू नको तू. वावर तेवढंच आहे फलाना. पहिले काल सौदा केला रे झक मारायला रे. हा, आणि दोघंही नवरा बायको तुम्ही लढणं पडणं बापा सौदा करा, माझं पैसे नाही फलानं नाही. आता ते पोरगा भूमिहीन होते. हा, मला पैसे अजिबात पाहिजे नाहीत, मला वावरच पाहिजे खरेदी करून. तुम्हाला सांगून राहिलो मी दोघायले बी. नाही तर मग पहा कसं आहे तर माझं माय मग.
बुडे बाबा, ऐका ना बापा, ऐका ना. जराशी बाबा समजूतदारीच्या गोष्टी तर करा बापा. हात जोडून पाहा लागतो ना तुमच्या. पैसे देतो ना बाबा आम्ही तुमच्या वापिस. आमच्या पोराले भूमिहीन नका करू ना बाबा, तेवढंच तर वावर आहे हा?
ते मला सांगूच नका तुम्ही. त्या सरपंचा देखत तुम्ही सौदा केला की नाही, 3 लाखात मी वावर घेतलं, तुम्हाला 50,000 रुपये दिले म्या, तर कसं मग? हां, तुमचं खरेदी करून देणं काम आहे. चला लवकर तहसीलवर, मला खरेदी द्या वावराची करून, सांगून राहिलो मी तुम्हाला. हां, शिल्लकपणा जर जास्त करसान की नाही तर मग माझ्यापेक्षा कोणी वाईट नाही. हा, मा गावात बेकार नाही माझ्यासारखा माणूस. बा या बाहेर राहू द्या बा, मी लागलं तर तुमचे 50 घेतले ना, तुमचे 80,000 रुपये वापस देतो बाबा, डबल देतो मी त्या पैशाची. पण कसं वावर नका मागू राजा, कसं एकर भरायचा तुकडा आहे हो राजा, मा पोरा राहू दे राजा तेवढा. बुडे बा, का हो बुडे बा? ए तुम्ही दोघंही नवरा बायको एवढ्या भावानं एवढ्या गावात नाही कोणी. तुमचा पोरगा बिमार होता तर हातपाय जोडले मले, वावर घ्या बुडे बा, तसे पैसे नका देऊ. आणि आता काय म्हणता रे? हा, 50,000चे 80,000 देतो मी. काय मग काय तुमचे पैसे घ्यायला बसेल गाडी? मले वावरच पाहिजे, वावराशिवाय जमत नाही अजिबात, सांगून राहिलो मी तुम्हाला. बुडे बा, आम्हाला मान्य आहे की तुम्ही पैसे दिले, पण आता असं करू नका ना. आम्ही तुमचे पैसे देतो ना, वापस देतो ना पैसे. बोल्या ते मला नाटकं शिकूच नको तू. पैसे वापस देतो न फलानं करतो न बिस्तानं करतो. मी ते तुझ्या भाषण ऐकायला एवढा येईल नाही मी. हा, आगाऊपणा करायचा नाही. मला वावरच पाहिजे खरेदी करून, तुला सांगतो. वावरा सौदा केला ना तुनं, तू झक मारली ना तुनं, हा मग दे मला दे लवकर खरेदी करून दे.
अहो बापा बुडे बा, असं करू नका ना बापा, असं करू नका ना. किती समजावून सांगू आता मी तुम्हाला? तुम्हाला समजत नाही का बापा बुडे बा, समजत नाही का? एकटा तर पोरगा आहे बापा, तेवढं ठेवा ना आमच्या वावर आता.
काय झालं रे देवलाल, काय माझं नाव नसला बुडा?
बुडा काय माझं आणणार आहे? जो सौदा झाला वावराचा, यानं वावर मलाही केला, तर कसं मी खरेदी करायला यायला म्हणून राहिलो, चाल तहसीलवर. हा, मला वावर खरेदी करून पाहिजे, पैसे घेतले यानं माझ्याकडून. कारबा सरपंच, तुझ्या देखत आहे की नाही सौदा? सांग लवकर ठीक. ए, शांताराम भाऊ, या बुड्यानं मला 40,000 दिले की नाही, मी या बुड्याला 80,000 देतो ना, डबल पैसे देतो. पण कसं वावर नका मागू म्हणा या बुड्याले. सांगा राजा शांताराम भाऊ, समजून सांगा राजा, बुड्या मगापासून राजा तेच तेच बोलून राहिला बा.
बा, तो देवलाल तुम्हाला पैसे द्यायला तयार आहे ना हो, तुम्ही का वावरा अडून बसले राजा? हा.
त्या सरपंचाला विचार, वावराचा सौदा होईल आहे की नाही. पैसे द्यायची वापस द्यायची गोटच नाही ना. वावराचा सौदा व्हायला 3 लाखात मी याचा वावर एकर भर घेला, फक्त खरेदी बाकी आहे. याला मी पहिले 50,000 दिला. हो बुडे बा, तुम्ही ना लय लाख घेतलं अशीन, पण आता कसं आहे, जाऊ द्या ना आता, द्या न सोडून. आता काय करसान तुम्ही एकरभर वावराचं? हं, जाऊ द्या, गरीब माणूस आहे, पैसे देतो म्हणते, पैसे घेऊन टाका आणि मोडून टाका. काय राजा बुडे बा? बदलला हरामखोरा. हा हा हा, शांत्याची चटक लागली ना, सोबती झाला ना शांत्याच या, म्हणून तू कसा बदलला. हा हा, समजलं मला सरपंचा तू हे बी. हा, कसं मला वावराची खरेदीच लागेल करून आता. आता तर ऐकतच नाही हा गडी कोण दिला, आता अजिबात नाही ऐकत.
बुडबा, तोंड सांभाळून बोला जराशे. कसं माणुसकी, जशी इज्जत तुम्हाला तशी आम्हाला आहे. शांत्यान गिंत्या करू नका ना, दोन चार हबाळ्यात मारेन मी. हा, कसं गरीब माणसाले दाबून पाहू नका. माझ्यासारखे खाजवान मग दाखवत तुम्हाला खायचं दणका. हा, नुसतं नाटकं करता राजा, व्याजानं पैसे वाटता गावामध्ये. हा, सावकारीचा गुन्हा दाखल करीन तुमच्यावर.
काय रे शांत्या, जाय, मला नको धोकड्या देऊ ना तू. कर कर, मानाची कंप्लेंट कर, सावकारीचा गुन्हा दाखल कर मावर. हाव जाय, काय जे काही होत असेल ते करून घे माया तू. हा, तुला काय भिवून राहिलो का रे मी? म्हणा धोकड्या देऊन राहिला मला टिसा. हो देवल्या, चाल लवकर तहसीलवर चाल, चाल लवकर लवकर, मला खरेदी करून दे वावराची, चाल. हा, तू या लेका मीनं संकटात पैसे दिले ना, आता बदलतं का रे तू? हा, कोण सांगून राहिलो रे तुला भामट्या? कसं बाबू, गावातल्या लोकांच्या नादी लागशील की नाही तर कसं रुपया रुपयाला मोताज होशील, सांगून आलो तुले. कंदील बुड्या दारी पाय नाही ठेवल्या जाणार बरं, हे संकटात तुझ्या कामात नाही पडत. त्या पोराले पैसे म्या दिले जाईल म्हणून वाचला तुझ्या पोरगा, मेला असता कटकनी. हा, कटकनी मेला असता. शांताराम भाऊ, पाहा हा बुडा कायचा काय बोलून राहिला, मा पोरगा कटकनी मरत होता म्हणजे कटकनी. बुडा भाऊ, हो शांताराम भाऊ, पाहा बा बुडा काय बोलून राहिला. बुडे बा, जाऊ द्या ना राजा, काय राजा नांदा लावून राहिले. देवलाल पैसे असतील तर देऊन टाक रे त्या बुड्याले. 80,000 डबल दे बापा, चाल जाऊ दे. हा, निपटा हे काय तर वावराची भानगड मोडून टाका. ओ पानचट सरपंच, तू तर बोलूच नको रे. सौद्यात होता ना तू. तू ना तुझ्या तोंडानं 3 लाख रुपये केलते ना वावराचे, 3 लाखात विकलता ना मला या देवल्याचा वावर तू ना रे. हो, आणि आता बदलला का तू? हा हरामखोरा. हं, तू बी लाय चाट्याच असणार रे, मला माहित आहे ना कोण बैकलो तुले तर. मला नको सांगू तू. हा सरपंच, तू काही खरा नाहीस, पानचट आहेस तू.
जास्त चरक चरक शिल्लकपणा करता की रट्टे खाता तुम्ही, मला सांगा आता काय तर. कसं तुम्हाला मारा नाही वाटत, तुमचा वयाचा लिहाज करतो, पण कसं आता जास्त जर फडक फडक केलं तर कसं दोन चार झपके तुम्हाला माराच लागतील आता. कसं हां कसं पद्धतशीर कसं आहे, तुम्हाला जर मार नशीन खाणं तर उठून कसं पटकन चालले जा घरी मुकड्यानं. हां, आता पैसे पैसे वावर वावर करू नका, नाही तुमच्या दोन चार कंबळ्या जाता मारल्याशी राहणार नाही.
काय करतो रे शांत हो, धमक्या देतो का मले? हा मायच पैसे मले धमक्या देऊन राहिले चोट्ट्या वानाचे हो. का कुठे गेलते रे, मेलते रे तुम्ही? हा हा संकटात देवल्याता. हा या देवल्याला मी संकटात मदत केली, यानं मला वावर विकलं. आता म्हणा तुला पुढ काय राहिला शांत्या? हा मला मारतो म्हणतो का? हे भरतो हात लावून दाखव, मग सांगतो तुला कंबळला तू हे मोडतो साय मी.
राजा एका झापडीची नाही राजा, एका झापडीत चड्डी पिवळी होईल ना तुमची. कसं आगाऊपणा करू नका.
मारून दाखव झापड तू किती काय तू आता ताकद दाखव. ये ये पय रे बाबा कोण दिल्या पय लवकर Shantabai.
थांब ना रे कंदीला, थांब ना तू. हा जास्त फडफड करून थांबतो, आज झोडतोच तुले बाबा डांगऱ्या, थांबतो. हा जास्त माजला ना तू, थांब रे कंदीला, थांब तू. कुकडे पाहून राहिला रे, कुठे जाशील तू? तू हाती लाग लागे बस, तू कमळलं मोडलं म्या. हा लोकांना दादागिरी पैसे मागतं का रे? याचा धंदा करतं का रे डंगरे? का रे बा झाबरू, ते गावात आलते तुम्ही, हा ते देवलाल भाऊचं वावर इकलं काय ते मॅटर मोड्याले. हा सरपंच काय म्हणे? आणि तो कंदील बुडा, हा त्याचा काढला की त्याला बोलली की नाही काही कंदील बुड्याले? बाबा दोन्ही बेसरमायले एवढं बोललो की खालच्या पातळीचं आता काय शांताराम भाऊ तुला माहिती आहे, बोलायला कमी जास्त नाही करत. एवढे बोलले शांताराम भाऊ, लाजन गिजन पुरं काहीचं काहीच काढलं द्यायचं, मागचं पुढचं हा सारंच काढलं उकरून. तो सरपंच फक्त हो ना हो ना, खाली मान घातली बैलासारखी न बस, हो ना हो ना असाच करे नुसतं, माफ करा माफ करा माफ करा. हा काय गरज नाही दुसरं, हा? लाज वाटेन त्याले हरामखोराले सरपंचाले. कंदील बुडा रे कंदील बुडा बापा, कंदील बुडा बापा पहिले छाती छाती. हा मी काय केलं का ढमू काय का मी तीन पैसे माय का पैसे फुकायचे आहेत का? हा लोक असं करतात तसं करतात, जसा फडफड करेन जो मग शांताराम भाऊ आडव्या हाताने घेतला की नाही, हा बस मग. हा मग कसा करे मग, हा गड्या शांताराम चूक झाली गड्या, असं गड्या तसं गड्या ढमूक गड्या. सांगतो त्या कंदिलाले दोन चार रट्टेच मारायला पाहिजे, झोडायलाच पाहिजे होते. हा तो लय मस्त गात बसेल आहे माय. अरे जोटी जाईन जोटी कोणाला बी म्हणजे कापायलाच पाहिजे ना रे तो. हा पण काहीच पाहत नाही, म्हणजे काय सिच्युएशन आहे की काय की काय परिस्थिती आहे. मी तर म्हणतो कोणी मेलं माणूस आणि याला जर काही म्हणजे मोती जर सामान सांगितलं तर त्याला याजलं ना, एवढा हरामखोर आहे कोण दिले येणारे त्याला मारलं असतं. पण मग कसं देवलाल भाऊ घरी नाही, देवलाल भाऊची बायको घरी नाही, जगन एक तर दवाखान्यात आहे, ती अटीचा असते. आणि मॅटर जर झालं असतं की नाही शांताराम भाऊन दोन चार मोहल्ल्यात त्या कंदील बुड्याला मारल्याच असत्या. पण कसं ज्याला पैसे दिला तोच माणूस असा हजर नाही, किती दिला हे आपल्याला माहीत नाही. कसं आमने सामने केलं की नाही बरोबर मग येते, हा मग झोडल्या जाते मजबूत. पण ते कसं हे काय दिल्लीले नाही काय किल्लीले मग ताणे होत ना, सैगई नाही होत ना.
पहिलेच पाहिजे होता सायाला त्या कोण दिलेलं मात्र लय मस्तकात बसेल आहे रे तो हरामखोर. हा, तर त्याला झोडणं आहे एक दिवस. थांब, आली त्याची दिवसभर कोण दिल्याचे कदलो घ्या आणि पैशाचे नाही हो गावात. थांब ना तू, एक दिवस असा मार खाईन ढोरासारखा तो कंदील बुडा की बस तो पाहून पाहिजे फक्त. हा. पुरा हाग्या मार खाईन ना रे तो, तू सांगतो चड्डी हागीन तो डायरेक्ट पिवळा जरत. हा, एवढा मार खाईन तो, रगत रगत पडेल त्यातलं. असाच मारायला पाहिजे ना रे त्याले हरामखोर आले, ज्याले नाही त्याले फाशी लावते ना तो. हा हा, साधा 5 रुपये शेकड्यान पैसे देते आणि 10 रुपये शेकड्यान पैसे वसूल करते. हा, आणि बेबी 10,000 मागितले 9,000 हाती हाती टेकवते, याच पहिले घेते काढून हराम करतो.
अरे वाचवा रे मला, हा शांत्या मारून राहिला रे बाबा, वाचवा रे कोणीतरी, वाचवा रे. हा शांत्या मला विनाकारण मारून राहिला.
वा, घे ना दाबून, आता कशी पोहून राहिली वा. का हो बुडे वा, झाली की थंडी? दिल्या मुतला आता गळा चड्डीत का बुडे, मुतले का, मुतले का? घ्या ना, द्या ना यादार लोकायले पैसे. हा, असा रिकामचोट धंदे केले की असं पोहा लागते मग पुढे लोकांनी रगत पेलं की.
अरे बाबा रे, वाचवा ना रे कोणीतरी हो बाबा, आयो, मरतो, मरतो, काय खरं नाही बाबा.
थांब रे डंगऱ्या, कुकडे पाहून राहिला तू? हा, वाचवा वाचवा, कोणी नाही येत गावातलं वाचवायला तुले, तुम्ही एवढं पाप करेला. हा, कोणी त्या मनात बी नाही बोलत.
पै रे कंदिल्या, काही खरं नाही रे बाबा, मरतो रे बाबा, खरं नाही, पै रे कंदिल्या.
थांब ना रे डंगऱ्या, कुकडे पैसे रे, तू आलोच ना त्या मागे रे. आज तू हातपाय मोडतोच मी, जमाच करतो तुले. कशी याजानं पैसे देतो लोकायले आणि कसं रगत पेतो लोकायचं. हा, सायचं दवाखान्यात जायले पैसे ते याजा बठ्ठ्यानं ढमुक टमुक. हा, साया.
बाय बाय, मेलो, शांत शांत मारू नको रे, ओ शांत शांत.
आता काय मेलन मेलन करून राहिला? हा, थांब ना, तुझे हातपाय तर मुळे राहिले अजून डगरे. म्हणा कोण दिले दाबून, आता घे दाबून, कसं आहे तर. हा? वय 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 करतो ना रे लोकांना, याजानं पैसे वाटतं घे ना मग आता कसा दणका आहे तर. हा, अटचं पापटीच फेडा लागते भाऊ. <laughs> या बुडागऱ्या सोपी वाटलं होतं रे. हा, कोणाला ही दादागिरी करे, कोणाला उघड राहतो. घे ना आता दाबून. हा, आता कसं करते, वाचवा वाचवा. आता गावातलं कोणी येत वाचवायला, तू पापच तेवढे करेला हरामखोरा गावात. हा, कोण तुले वाचवायला येणार डंगरे रे? चाल ना, चाल ना, चौकात जाऊ ना. हो हो, चाल चाल.
अरे बापा, हे कंदील बुडो काऊन पोहून राहिलं रे बा? याच्या मागं का पिसाळ कुत्रं लागलं का रे बापा? अरे कसं कसंच करून राहिलं. अरे अरे, हा हा. अरे काय झालं रे बापा या बुड्याले अचानक? का पिसाटला का साला? नक्की पिसायला कुत्रं चावलं भाऊ, याला रॅबीज झाला भाऊ. पिसायला हे बुडो, पिसायला का तसंच करून राहिलं ना, पान पान. मेलो रे बापा रे, काय खरं नाही रे बापा आता. हो शांत्या, अरे मला शांत्या मारते रे गड्या, वाचवा रे हो पाटील, पाटील वाचवा रे गड्या. शांत्या मला मारते रे गड्या, मारते रे बाबा, मला शांत्या मारते रे बाबा. काका पागल झाले का बुडे बा तुम्ही? हा, शांताराम भाऊ काल मारतील तुम्हाला? शांत्या मारते, शांत्या मारते, काही बोलून राहिले, भादरून राहिले कुकडच्या कुकडे. काय गोळ्या घेतल्या होत्या की नाही आज?
अरे बाबा, तो शांताराम हात धुवून लागला ना रे बाबा, मागं मारून राहिला बाबा मले, घेणं देणं मारून राहिला बाबा म्हाताऱ्या माणसाले. सांग मग तू, शोभते का त्याले हे? शोभते का? शोभते का?
थांब रे डंगऱ्या, कोण दिल्या तरी थांब तू, थांब. साया, गावातल्या लोकांना का फसवता यार डंगऱ्या तू? हा, लोकांची वावरा घेता का, फुकाचे आहेत का रे वावरा? थांब तू तरी सांगून राहिलो, गोटा मारीन फेकून, गोटा मारीन सांगतो तुले, हो बुड्या डंगऱ्या.
बरोबर, बरोबर. खरंच रे बाबा, शांताराम भाऊ या बुड्या मागे लागले भाऊ. नक्की या बुड्यानं काहीतरी घपला केला रे भाऊ. एखाद्या बाईचा हात धरला भाऊ गावात, म्हणून या बुड्या मागे लागला शांताराम भाऊ. नाही तर तसे भांडण नाही करत शांताराम भाऊ. या डंगऱ्यानंच काहीतरी रिकामी काम केली. हे बीजा अगो वान डंगर. पाटील, वाचून गड्या, तो शांताराम मागे लागला नाही का? कुत्र्यासारखा पिटलून राहिला मले. वाचव गड्या, वाचव गड्या, ओ गड्या.
डंगऱ्या, डंगऱ्या, थांब तडी, थट्टीसा थांब, का दिल्या, पण दिल्या तडी थांब. ए, पाटील, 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 धरा, धरा ते, धरा डंगऱ्याला धरा. उपटतो सायाल मी झाले, उपटतो, मारला तो डंगरा.
अरे बापा, कोण दिल्या? ओय रे भाऊ, काही खरं नाही रे बापा. शांताराम भाऊ, कोण पाहून राहिले तुम्ही?
अरे, तू त्या डंगऱ्याला पकडणार, फक्त पकडणं. साया आगाऊपणा करू राहिला ना गावात. हा, लोकांना त्रास देऊन राहिला ना तो. याचा पैसे वाटते तो गावात, याचा ना धमक्या देते लोकाईले, असं करीन तसं करीन. हा, गरीब लोकांचा रगत ते का तू डंगऱ्या? कोण दिल्या? मोठा याचा धंदा करून राहिला तू गावात. हा, थांब तू, थांब. त्याला जमीन पाहिजे लोकांची जमीन. हा, का झाडा लागेल आहे का रे? हा, वय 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 करते तो सस्त्यात मस्त. हा, हा, डंगऱ्या.
अरे मेलो रे बाबा, अरे काय करणार रे बाबा?
थांब, थांब डंगऱ्या, थांब.
ओ बापा शांताराम भाऊ, मरीन फरीन तो बुडा, राहू द्या, मारू नका बापा, जाऊ द्या, त्यानं केल्याशी नको कामं काही, राहू द्या. तुम्ही कशाला घरात गोटे घेता?
ते तू नको सांगू मला आता, या डंगरे मला पाहू दे कंदिल्याची. थांब ना रे कंदिल्या, थांब ना तटी. हा, लोकांना हजार पैसे दिसे का रे? लोकांच्या वावर फुकाचे आहेत का रे तुले? हा, साया, कुठलं कुठं कुठं पैसे तो डंगऱ्या? हा, गाव सोडून तर नाही जाशील ना? हा होता तुझ्या मागं रे. हा? कसं लोकायले दुखत तू, हा? पाहतो ना आता, तू कंबरलाच मोडतो मी आता. डंगऱ्या थांब तू कंदिल्या, कंदिल्या.
बापा, वातावरण तर काही बोयकलं रे गड्या. हं? शांताराम भाऊ एवढा गरम होत नाही बा, आज कसा झाला काय माहित. बुड्यानं खूप मोठं कांड करेल दिसते भाऊ मले. हे कोंदील बुडी अगाऊ जाईन. अरे बा, चाल मागे जा लागेन आपल्याला, नाही तर बस कोंदील बुड्याला खलास करते आज शांताराम भाऊ, आवरा लागेन बा आपल्याला. मुतल्या का? चाल बापा चाल, चांगला माणूस जेलात जाईन बा या कोंदील बुड्या पै. चाल चाल. हा का डंगरा का खरा आहे का? अबुजा वानाचा. शांताराम भाऊ मारू नका हो, त्या बुड्याला मरीन हो, मरीन हो तो.
अरे भांड्या, तू एवढा चांगला, त्या बाप कोण नालायक आहे? कोण आहे तुझ्या बाप नालायक? बाप लेका नुसतं गावातल्या लोकांचं रगतच प्यायला पाहिजे का? हा, जराशी लाज नाही वाटत त्या बापाले? हा, कोणाला यादान पैसे दी, तो कोणाला दादागिरी करीन, तो कोणाला वावरच घेईन. हा, जराशा दोन गोष्टी समजून सांगत जाईन त्या बापाले जराशा. हा, मी काही नालायकपणा जटी जटी. काय गळा मारती मा बापा पुढे माय हात टेकले रे गळा, काय करू मी? सांगू सांगू थकलो मी मा बापाले, पण ऐकतच नाही भाऊ बुड्याचा, काय करू मी सांग ना. हा, म्हणतो मा बापाले एखाद्यानं झोडायला पाहिजे चांगलं मजबूत. का मा बापाच्या लक्षात येईन की लेक हे बेकार नांदा हा, याच्या नांदी लागायलाच पुरत नाही. हा, हे याजा बट्ट्याचे न याचे न त्याचे धंदे करायला पुरत नाही, झटकेच बसतात याच्यात. हा, का समजीन मा बापाले.
नाही, ते दिवस काही जास्त दूर नाहीत की. हा, त्या बुडा एका कांडात चांगला गोतेला आहे. अरे, त्या देवलाल भाऊचा पोरगा बिमारले का सांग आता. माणूस कोण्या याच्या परिस्थितीत असतो आणि त्या बाप कोणता काय फायदा घेते का? त्या देवलाल भाऊचा पोरगा बिमार असताना वावर घेतलं त्या बापाला, लाज वाटते त्या बापाला काही जराशी? हा, या कांडातच त्या बाप झपके खाते पाय तू, मजबूत झपके खाईन या कांडात. अरे बापा मारती, तू हे काय सांगून आला बाबा? मला तर काहीच माहित नाही का, तीड मात्री माहित नाही काही. हा, जगन बिमार होता काय? पण जगनने दवाखान्यात लावायला पैसे मा बापानं याजान दिले का? त्या देवदास भाऊचं वावर घेतला मा बापानं. हा, त्या बापानं त्या देवलाल भाऊचे पहिले भांडे कुंडे घेतले आणि आता मग वावर घेतलं, पैसे नव्हते त्या देवलाल भाऊचं तर जगनले लायले तर. हा, त्या बाप एवढा हरामखोर आहे, लोकांचं रगत पिऊन राहिला त्या बाप. फिलिंग रे बापा, मा बाप एवढे पापले का? अरे, दवाखान्यात माणूस आहे, मरा मरते की जिता हे माहित नाही मा बापाले. ते देवलाल भाऊचं वावर घ्यायची पडली होती. हाय काही लाज मा बापाला सांगा आता. हा, काय करा गड्या मारती? हा, इथले का मला म्हणजे आता काय बोलू आता, याचे पुढे शब्दच नाहीत माझा. मग बाप एवढा काऊन बोगस आहे गड्या, काय करू गड्या मारती, काय करू? बा, तुये आम्हाला माहित आहे, तुले चांगलाच गड्या भाण्या, पण त्या बाप लयच नालायक आहे रे भो. दुनियात तसा बाप कोणाचाच नशीन एवढा नालायक त्या बाप आहे. अरे बाबा, दवाखान्याचं काम असलं की लोक तसे पैसे देतात, त्या बाप रगत ओढू ओढू पैसे देते. सांग, अरे देवलाल भाऊच्या घरातले भांडे घेतले, वावरही घेतलं, हं वाटते काही लाज जराशी त्या बापाले? गड्या, आता पश्चाताप तर मला येऊन राहिला गड्या, आता काय करा मला काही समजून नाही राहिलं, सुचूनही राहिलं मला.
ओ वान्या, अरे बाबू वान्या, मला वाचव रे बाबा. तो शांत मला मारून राहिला रे बाबा, मागं लागला तो. अरे वाचव रे गड्या.
आव घेणं दाबून पापटीच भरून द्या लागते. आता आली की संकट वा, आता कशी पाहून राहिली पुढे, घेणं पुढे दाबून रे, वय वय करते या दान पैसे देईल लोकाईले. ए बाबा, तुमचं तुम्ही पहा, मला सांगू नका. मार खा की काही करा, मला नका सांगू ते अजिबात नाही. तुमचे पाप फेडा तुम्हीच आता. हा, शांताराम भाऊ मारते न हा मारते, मला काही सांगायचं नाही. आमदार बुड्या कुठे जाशील रे तू, हावस न तुझ्या माग. हा हा हा, वय वय करते तो. हा हा, डंगऱ्या यादान पैसे दे ना. हा, यादान, हा, हा, दादागिरी करते ते डंगर.
अरे बाबू कंदीला पोयरे पोयरे काही करू नाही रे बाबू, पोरे ते ऐकून राहिले का? शांत मारून राहिला तुले.
मारती मारती तो कंदील बुड्या कुकडे गेला, कुकडे गेला तो? अरे, तुमच्या बाजूच्या गल्लीतून गेला. लवकर जा पोय, लवकर जा. थांब रे बुड्या, दिसला ना रे तू, कुठे पैसे रे, लपू नको. हा, आज तुझ्या पिशार आहेस. हा, आज नाही वाचत तू. शांतारामचा झटका तुला आज दिशीनच भाऊ. डंगऱ्या कोंदीला थांब तू. हा, डंगरा असला तुला आज तुला हाणतो. अरे भाऊ, बाहेर जाईना, तुझ्या बाप्पाला मारून आला तो शांताराम भाऊ जाईना. आणि मा बापाली तसं दाबून पाहिजे हाना म्हणा शांताराम भाऊ अजून हाना मजबूत चांगला कंबरडं मोडा मा बापाचं, घरीच बसला पाहिजे मा बाप, हागला मुतला घरीच पाहिजे बाजीवर. हा, नाही लय वय वय करते ना रे मा बाप, हा, किड्या सांगी बटबटच करते नी काय.
काही खरं नाही गड्या, त्या बुडा मुळते गड्या दोन तीन ठिकाणी. शांताराम भाऊ ऐकला भाऊ, आज काही खरं नाही. आज रगत पेलं की असं फुटून निघते, मग असा मार खा लागते गल्लन गल्ली. पाय शांताराम भाऊ कसा मागे लागला तर. हा, खाऊ दे मा बापाला मार, ता समजीन ना मा बापाले रे. असं असते याजान पैसा देना ढमू कन ठमू. हा, खाऊ दे, खाऊ दे.
हो गडे शांताराम, मारू नको ना, चूक झाली ना माझ्यानं, चूक झाली बापा. हो बापा, पैसे नको द्यायला लावू त्या देवलाले, पैसे नको द्यायला लावू ना. फुकट केला म्या त्याच्या पोराचा दवाखाना. ते जे दिले असतील म्या पैसे ते डुबले माय. आता मी मागत बी नाही, त्याच्या घरी जात नाही, वावर फावराचा विषय काढत नाही, याजा फॅजाचा विषय काढत नाही. त्याचे भांडे कुंडे काय घेतले म्या ते सारे त्याला वापस देतो. फक्त मला मारू नको गड्या, मारू मारू नको. एवढ्या लोक सांगून राहिलो मी, बदलणार नाही ना, माझी जबान नाही पलटवणार ना मी.
तुम्ही ना बुडेबा मार नसता खाल्ला, पण तुम्ही अगाऊ कामं करायला लागले ना. हा, तुम्ही ना व्याजानं पैसे दिले, व्याज खा तुम्ही, व्याज घ्या, आमचं म्हणणं नाही. हा, कोणाला पैसे देऊन राहिले तर फुकट नका देऊ. बँकेतही पैसे ठेवले तर व्याज भेटते माणसाले. पण मग तुम्ही लोकांचे कसं मजबुरीचा फायदा उचलून लोकांचे वावरं विकत घेऊन राहिले. हा, पण त्याच्यावर तुम्ही दादागिरी करता. हा, ता माणसाला कुठे ते मग मा मन दुखलं मग तटीचा. हा, मग म्हणून मला राग आला, म्हणून तुम्हाला हाणून राहिलो मी आता. मुलांना काय म्हटलं तुम्हाला की बा, एक सोयाबीन आलं की मी तुमचे याजासहित पैसे देईन. मग मुडला हाताने विषय, मग दादागिरी करायचं काही काम नाही. तहसीलले चाल खरेदी करून दे, फलानं करून दे. हा, मरेलावर मरेलावर दादागिरी करता, आमच्यासारख्यावर करा ना मग. हा, मग कसे गांधी लाव पाय लावून पुढे पळता. हा.
हो गड्या शांताराम, चुकलो माय, हा चुकलो, कान धरतो न मी, पाया लागू का तुया? हं, या गावातले या बंदे या पाया लागतो, फक्त मारू नको रे बाबा, मारू नको. मी आता काही नाही, याजाचा बट्ट्याचा बंद, धंदे बंद आपले, बंदे धंदे बंद. कोण दिल्या तुया, तू याचा धंदा सुरू ठेव, आमचं त्याच्याबद्दल काही मत नाही आहे, म्हणणं बी नाही आमचं काही. पण त्या देवलालचा पोरगा दवाखान्यात होता, मऱ्यात ना जित्यात होता, आणि तुला त्याचं वावर घ्यायची पडली होती. अरे बिनलाजा, लोक पैसे तसे देतात दवाखान्यात लायले. हा, हटी आमचं मन दुखलं.
बुडबा, तुम्हाला हे समजायला पाहिजे होतं, या जागी जर आपला पोरगा आले का बिमार पडला आणि आपल्याजवळ पैसे नसले तर आपली ही गत होईल. हा, पण तुम्ही तो विचार केला नाही. तुम्ही ना त्या देवलाल भाऊचं वावर घेतलं. हा? हा? लिहून राजा, हा, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला.
नाही, खरंच चुकलं ना गडे हो, खरंच चुकलं ना. हां, आता नाही होणार माझ्यानं गडबड अशी, अजिबात नाही बापा. सारे धंदे सोडले म्या. हां, मी आता बस संन्यासच घेतो, काहीच कोणताच धंदा नाही करत. आता काय कंदिल्या चुकलं चुकलं करून राहिला तू? पहिलेच मोठी चूक केली तू ना. दवाखान्याला पैसे तू तसेच द्यायला पाहिजे होते, वावराचा विषय काढायला नव्हता पाहिजे. अरे मरेलाच रगत काय पिऊन राहिला रे तू? हा, त्याचा पोरगा दवाखान्यातून त्याचं वावर तू विकत घेऊन राहिला, तुला लाज वाटायला पाहिजे. आणि तो सरपंच तुझ्या सोबत बिनलाजा वाहनाचा, हा, त्याला तर खेट्ट मारायला पाहिजे चौकात आणि तुले बी.
मारा बा, खेट्ट मारा बा, फक्त कसं या शांतारामले आवरा तुम्ही. हा लय मारून राहिला बा, मा कंबळल्यासारखं गेलं यानं. कसं ये रे बा, ये रे बा. हो मोठा ये तू, खेट्ट मार बा. हो डॅन्या ये, मला खेट्ट मार बा. या रे या, चिल्ले पिल्ले असतील ते नाही मारा बा मला. गुळाचा ढबर आणा लागलं असतं. हां, त्याले त्याले नाक घासतो ना माया मी. फक्त कसं या शांतारामले मारू नका देऊ, त्याचा हात म्हणजे हातोडाच आहे. पुढबा त्या दिवशी जर तुम्ही ना मामातलं ऐकलं असतं ना, तुम्हाला खेट्ट खायची पाळी आलीच नसती. पण तुम्ही बापा हा सातव्या मजल्यावर बसेल होते. नाही नाही, मी माझ्या हलकं भारी करू शकते फलानो काय, तू काय सांगून राहिला रे मुनश्या? हा तुला हे नाही वाटते बाबूर, मला सांगून राहिला का शांतपणा. हा हा बुडे ऐकलं का तुम्ही त्या दिवशी माय ऐकलं का? सरपंच तुम्हाला बैकून द्यायले 3 लाखात वावर घेतलं लागे एकरभर. मी म्हणू लेक भाव जास्त आहे बरं आपल्या का, 8 लाख रुपये एकरान त्याला. नाही रे, हा तुला असं वाटते तुझ्या घरात गेलं पाहिजे, मला नाही भेटलं पाहिजे. बापा घे बा आता दाबून. कसा आहे तो कंदील बुट्या, कसा आहे? हा
ऐकलं ऐकलं बुडीवा, तुम्ही काय केलं त्या दिवशी कार्यक्रम तर, म्हणून तुम्ही मार खाऊन राहिले आता ढोरासारखा. हा, लोकांचे रगत पेलं की नाही बरोबर नसते हे.
मी म्हणून राहिलो ना तुम्हाला की माई खूप मोठी चूक झाली बा, मला माफ करा तुम्ही. मी हात जोडून पाया पडून माफी मागतो तुम्हाला. हं. आता असं माझ्यानं होणार नाही ना, ते झालं माझ्यानं गरमी गरमीमध्ये बापा झालं ते.